नगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केटच्या आवारात अनेक वर्षांपासून 25 ते 30 व्यापारी फुलांचा व्यवसाय करतात. जिल्हाभरातील शेतकरी मोठ्या संख्येनं विविध प्रकारची फुलं येथे विक्रीसाठी घेऊन येतात. फुलांची चांगली बाजारपेठ तयार झालेली असताना फुल व्यापाऱ्यांचे गाळे पाडण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे दिलीप सातपुते शासनाकडे पाठपुरावा करतायत. त्यामुळे फुल व्यापारी नाराज झालेत. सातपुते यांनी त्यांच्या राजकारणासाठी व्यापाऱ्यांना वेठीस धरू नये अशी मागणी आता करण्यात आली आहे.
मी बाळासाहेब जाधव या फुल मार्केटमध्ये आमचे फुलांचे गाळे व्यवसाय करतो. आम्ही जवळजवळ 97 सालापासून या मार्केटमध्ये व्यवसाय करत आहे आणि हा एकदम किरकोळ व्यवसाय असून आम्हाला जे मार्केट कमिटीने गाळे दिलेले आहेत ते गाळे आज उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर कोर्टाने निकाल दिलेला आहे. तरी आमची या जे कोणी याच्यात हे केलं आहे त्यांनी आमच्या गरीब लोकांवर अन्याय करू नये ही आमची कळकळीची विनंती आहे आणि आमचे गाळे पाडले जाऊ नयेत. आमच्या गरीब लोकांवर अन्याय करू नका आणि हे गाळे पाडले जाऊ नयेत अशी आमची कळकळीची विनंती आहे.
सगळ्यांनी राजकीय दुश्मनी पोटी धरून काही व्यापारी बांधवास वेठीस धरले आहे. गाळा पाडावेत म्हणून कोर्टात हजर झाले. त्याचे वैमनस्य हे ज्या लोकांपर्यंत आहे त्यांनी त्यांचे घरे, हॉटेल अनधिकृत असतील तर पाडावेत. आम्हाला तुमच्या दुश्मनीसाठी बळी पाडू नये, नाहीतर आमची व्यवस्था त्यांनी करावी.
एकंदर 31 गाळे आहेत, त्याच्यामध्ये आम्ही 20-25 लोक व्यवसाय करतो. या ठिकाणी कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे हे गाळे पाडण्याचं ठरलं आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे दिलीप सातपुते यांनी त्या ठिकाणी अर्ज वगैरे कोर्टामध्ये केला होता. तरी सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा कोणाच्याही राजकीय द्वेषापोटी, कोणाच्याही राजकीय वैमनस्यामधून कोणाचा अधिकृत असेल, कोणाचा अनधिकृत असेल, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या बाजूला ठेवून व्यापाऱ्यांचं हित लक्षात घेऊन गोरगरीब आज आमच्या इथं 5-25 व्यापाऱ्यांच्या जीवावरती 100 लोक पोट भरतात, तर आपण त्याच्यासाठी वारंवार अर्ज करू नये आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांचे गाळे पाडले जाऊ नयेत एवढी नम्र विनंती.
आज आम्ही आमच्या सर्व व्यापारी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी हजर झालो आहोत आणि आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे आणि या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सातपुते साहेब, आमच्या गरिबांवर तुम्ही अन्याय करू नका. आज वेळ आमची आहे, उद्या तुमची पण येऊ शकते, हे लक्षात ठेवा. तुमचं पण अनधिकृत जे बांधकाम असेल ते पण महानगरपालिका ही पाडू शकते.
साल से 1996 से इधर फूल का धंधा करते हैं. इनके राजकारणी प्रॉब्लम के वजह से इधर के सब गाले वाले को तकलीफ दे रहे. जितने मार्केट के गाले हैं, सातपुते साहेब इधर तकलीफ दो मत, गोर गरीब लोग धंधा कर रहे, बहुत से शेतकरी लोग हैं जो अपनी रोजी रोटी इधर चला रहे ले. तो जितने दलाल लोग इतने कुछ पैसे वाले नहीं है जो सबको तुम गाले निकाल के रोड पे बिठाएंगे. ऐसी तकलीफ दो मत. जो भी है तुम्हारा राजकारण तुम्हारे पास रखो. इधर सबके अपने पक्के गाले हैं, सबके लाइसेंस पक्के जूने हैं, पहले से व्यापारी इधर धंधा करते तो किसी को तकलीफ दो मत।
यावेळी बाळासाहेब जाधव, बापूसाहेब जासूद, अजय गारदे, वसंत आगरकर, संतोष गोंधळे, दिलीप आसमर, मुश्ताक सय्यद, लियाकत सय्यद, नसीम खान, सचिन मेहत्रे, रशीद खान, अयाज शेख, अनिकेत आगरकर, सूरज कोके, शब्बीर सय्यद, राहुल शेरकर, बाबासाहेब ठोकळ, किरण जाधव, प्रकाश आगरकर आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.